नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पावसाळी हंगामामध्ये किंवा अवकाळी पावसात शिमला मिरचीचं नियोजन करताना 20 गुंठ्यात साधारणतः 12व्या 13व्या तोड्यापर्यंत 1000 कॅरेटचं उत्पादन आपण घेऊ शकतो का, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचा एक 20 गुंठ्याचा प्लॉट या ठिकाणी आहे आणि आता सध्या सुरुवातीला ओपन होतं. आता आपण या ठिकाणी जर बघितलं, नेटचा वापर आपण या ठिकाणी वरतून केला आहे, तर अशा वेळेस पुढच्या काही दिवसामध्ये अजून आपण 1000 ते 1200 कॅरेटचं उत्पादन या 20 गुंठ्यामधून घेऊ शकतो का, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी शेतकऱ्याचं नाव, या अगोदरही या शेतकऱ्याचा व्हिडिओ ओपन असताना मी घेतला होता, तो तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल आणि जर नसाल बघितला तर चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी संतोष संजय गोळे, मुक्काम श्रीरामनगर, कोळवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला सिमलाचा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हा शिमलाचा प्लॉट आपला 2.5 महिन्याचा.
2.5 महिन्याचा आहे. साधारणतः 45-46 दिवसाला सुरू झाला आणि पुढच्या 30 दिवसामध्ये तुम्ही 10 ते 12 तोडे केले आणि त्याच्यामधून तुम्हाला म्हणजे आजचा तोडा सुरू असताना 1000च्या आसपास कॅरेटचं उत्पादन मिळालंय.
हो. हां,
आपला मोबाईल नंबर सांगा.
9322877703.
काय वाटलं तुम्हाला डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन? सुरुवातीला खूप नाजूक परिस्थिती होती पहिल्या 25-30 दिवसामध्ये, त्यानंतर प्लॉट जसा डेव्हलप होत गेला, आज आपण प्लॉटची परिस्थिती बघतोय, अशा पद्धतीने सेटिंग पण आहे, सेटिंग बघतोय आपण, तोडा सुरू आहे. या बाजूला पण अशा पद्धतीने सेटिंग आहे, सगळीकडे सेटिंग चांगलं आहे, शेंडावरपर्यंत चांगला आहे, परंतु थोडीशी गर्दी झाल्यामुळं ब्लॅक थ्रिप्स नाही परंतु येलो थ्रिप्सचा थोडासा अटॅक आहे, लाल कोळीचा अटॅक आहे, येलो आणि लाल कोळी म्हणजे लाल आणि पिवळा कोळी या ठिकाणी अतिक्रमण आहे. त्याच्या पाठीमागं कारण काय आहे मित्रांनो, की आपल्याला कव्हरेज चांगलं, दोन्ही बाजूनी फवारणी करताना 20 गुंठ्याला देखील मी त्यांना सांगतोय की 400 लिटर पाणी गेलं पाहिजे, एकरी 800 लिटर पाणी गेलं पाहिजे. आणि अशी जर परिस्थिती असेल तर एकरी 800 लिटर पाण्यातून, नीट लक्षात घ्या, एकरी 800 लिटर पाण्यातून आपल्याला फवारणी काय केली पाहिजे जेणेकरून लाल आणि पिवळा कोळी आटोक्यात राहायला पाहिजे, डावणी मिल्डू, शेंडा करपा या सगळ्या गोष्टींसाठी एकरी 800 लिटर पाणी, 800 लिटर पाण्यामधून 1.5 किलो 1500 ग्रॅम टचअप, 400 मिली लोकी, नीट लक्षात घ्या, 400 मिली लोकी, 1.5 किलो टचअप, 500 ग्रॅम गूळ आणि 1 लिटर डायरेक्टर असा स्प्रे केल्यानंतर गच्च स्प्रे जाईल तुमचा. 20 गुंठे क्षेत्र असेल 400 लिटर पाणी वापरा, त्याचं अर्ध प्रमाण करून घ्या, लोकी 200 मिली घ्या, टचअप 750 ग्रॅम घ्या, डायरेक्टर 500 मिली घ्या, गूळ 250 ग्रॅम घ्या, अशी फवारणी करून घ्या. जमिनीच्या माध्यमातून एकरी नीट लक्षात घ्या, जमिनीतून देत असताना एकरी 1 लिटर स्लेअर प्रो, 1 लिटर प्लॅटिनम आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन हे जमिनीतून देऊन घ्या. पुढची फवारणी 4 दिवसानंतर करत असताना आपल्याला करायची आहे त्या ठिकाणी परत एकदा एकरी 800 लिटर पाणी गेलं पाहिजे, प्रमाण 200 लिटरचं सांगतो. अलिका 150 मिली, पेगासस 200 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम अशी एक फवारणी करून घ्या. त्यानंतर परत 3-4 दिवस जाऊ द्या. 3-4 दिवसानंतर तुम्हाला डावणी मिल्डू असेल, करपा असेल याचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाही. त्याचप्रमाणे भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाही. त्याच्यासाठी आपल्याला कॉन्टॅक्ट थेरी वापरत असताना नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी मेरिऑन 80 मिली, टचअप 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिंक 200 ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही करून घ्या. परत एकदा तुमच्याकडे येतो, एक साधारणतः एक शेवटचा प्रश्न विचारतो. या अगोदर तुमचा पहिलाच तोडा यायला म्हणजे पहिली बांधणी चालू असताना मी व्हिडिओ घेतला होता, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तो पाहिला. आज 12-13 तोडे झाले आणि एकंदरीत तुम्ही सुरुवातीपासून घेतलं मार्गदर्शन आणि सुरुवातीला पहिले 30 दिवस प्लॉट इतका डेव्हलप नव्हता, परंतु संपूर्ण डॉक्टर किसानवर तुम्ही विश्वास ठेवला. आज 75-80 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. पुढच्या 40 दिवसात तुम्हाला काय अनुभव आला? म्हणजे 30 दिवसाला प्लॉट अगदी छोटा होता आणि पुढच्या 45 दिवसामध्ये आज 12-13 तोडे झाले, प्लॉट सुरू झाला. काय एकंदरीत अनुभव आला? प्लॉटची हाईट जवळजवळ 3.5 फुटापर्यंत आहे, माल भरपूर आहे, आवक चांगली आहे. एकंदरीत या खराब वातावरणामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरून तुम्हाला काय अनुभव?
प्लॉट सुरुवातीला एकदम अपडाऊन होता. प्लॉटची हाईट साधारण 1 ते 1.5 फूट होती आणि सेटिंग होत नव्हती प्लॉटमध्ये. तर आपलं मार्गदर्शन घेतल्यानंतर या प्लॉटला सेटिंग खूप छान झाली आणि प्लॉटची हाईट पण छान झाली. फुटवे वगैरे खूप छान निघाले आणि प्लॉट मार्केटमध्ये हायेस्ट रेटला विकला. शायनिंग बघू शकता तुम्ही प्लॉटची. मार्केटमध्ये गेल्यानंतर या प्लॉटवर व्यापारी तुटून पडतात सारखे.
ही सेटिंग तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
एका झाडाला साधारणतः 20-25 फळं एकाच वेळेस सेट होत आहे.
मार्केटमध्ये काय अनुभव येतो?
मार्केटमध्ये या मालाला हायेस्ट रेट भेटतो आणि व्यापारी या मालावर तुटून पडतात. आणि या 1000 कॅरेटमध्ये आत्तापर्यंत आपण एकही कॅरेट लोकलला विकले नाही, सगळे कॅरेट एक्सपोर्ट व्यापाऱ्यालाच विकले. हो.
खूप खूप तुम्हाला शुभेच्छा या पुढील वाटचालीस. अजूनही आपण 1200 ते 1400 कॅरेटचं उत्पादन या प्लॉटमधून घेणार आहोत. परंतु मी सांगितल्याप्रमाणे जसं त्यांनी कामकाज केलं, ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी येत असतील, पहिली फवारणी 800 लिटर पाणी, एकरी 800 लिटर पाणी गेलं पाहिजे, 1.5 किलो टचअप. नीट लक्षात घ्या, 400 मिली लोकी, 500 ग्रॅम गूळ, 1 लिटर डायरेक्टर. ही पहिली फवारणी. कुठल्याही अवस्थेत प्लॉट राहू द्या, सुरू होऊन 3-4 तोडे असू द्या, सुरू व्हायला आलेला प्लॉट असू द्या, कुठलाही डंक तुमच्या प्लॉटला कितीही पाऊस आला, शेडनेट नसेल, ओपन असेल तरी प्रॉब्लेम येणार नाही. आणि जमिनीतून तुम्हाला द्यायचं एकरी 1 लिटर त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे प्लॅटिनम आणि 4 किलो कम्फर्ट सोल्युशन. त्यानंतर मेरिऑन, टच ऑफ, अलिका, पेगासस, झिंक या सगळ्या गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न केला. त्यांचे मित्र देखील आपल्यासोबत आहे. दादा या ना पुढे, आपलं नाव सांगा.
सचिन साहेबराव गोळे.
आपला काय अनुभव आहे Doctor Kisan संदर्भात?
मी तर 4 वर्षापासून भेंडीला वापरायचो.
बर.
या वर्षी द्राक्ष बाग पण नोंदवला आहे. दरवर्षी आमचे पानं आहे छाटणीपर्यंत राहतच नव्हते. यावर्षी असं एकही पान गळालेलं नाही.
आणि आता कोबीचा प्लॉट आहे तुमचा वेळोवेळी.
हो, कोबीला अगोदर महिनाभर माझ्या पद्धतीने वापरून बघितलं, पण काही आळीच कंट्रोल होत नाही. तुम्ही एक हात सांगितलं, त्याच्यावरती आतापर्यंत आळी
आज कोबीचा प्लॉट एक 8 दिवसात हार्वेस्ट होतो.
8 दिवसात हात.
सुंदर मार्केट आहे. कशी वाटली कोबीचं मार्गदर्शन?
कोबी एकदम छान झाली आणि म्हणजे 8 दिवसामध्ये येईलच आता सरला दिल.
मित्रांनो, याच गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करत असताना आजचा व्हिडिओ शिमला मिरचीमध्ये या अवकाळी पावसात आपण कशा पद्धतीने 2 ते 3 फवारण्या घेऊन आपला प्लॉट सातत्याने सुरू ठेवू शकतो त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. अजूनही काही अडचणी असतील खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला, त्या नंबरवर संपर्क करा. चॅनलला प्रथम आला असाल, बहुसंख्य व्हिडिओ शिमला मिरचीचे इतर मिरचीचे देखील आहेत. निफाड तालुक्यातून कोळेवाडीमधून हा व्हिडिओ तुम्ही बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.